नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सेवानिवृत्त मेजर सुधीर गजानन हिरकुडे यांचा जाहीर सत्कार. नवयुवक तरुण मंडळ किसन शिंदे युवा मंच शहापूर यांच्या वतीने माजी नगरसेवक किसन शिंदे यांच्या मार्गदर्शनाने दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी मेजर सुधीर गजानन हिरकुडे हे सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सैन्य दलात कार्यरत असलेले प्रणव पवार व अमर पवार तसेच दादासाहेब कामते व गुर्याप्पा कोष्टी, इचलकरंजी महानगरपालिकेत शिपाईपदी नि- निवड झाल्याने उत्तम खाटके यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दादासो भाटले, रणजित अनुसे, अशोक चव्हाण, रवींद्र चव्हाण, सचिन पवार, पांडुरंग सोलगे, आकाराम सावंत, निवृत्ती पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर नवयुवक तरुण मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, किसन शिंदे युवा मंच शहापूर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
छोटू हा अत्यंत मृदू स्वभावाचा, कुणाही संगटे बोलणार नाही, काही नाही, आपलं काम भलं आणि आपण भलं. त्यामुळं त्याची एक जिद्द होते की आपल्याला आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे आणि त्यानं वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच हे प्रयत्न चालू केले होते आणि याला यश आलं वयाच्या एकविसाव्या वर्षी, कारण अत्यंत कमी वयात भरती झाला आणि त्याची पोस्टिंग प्रवास सिकं पहिलाच सिकंदरामध्ये झाली ट्रेनिंग सकट. त्यामुळं त्यानं बऱ्याच ठिकाणी काम करून जवळ चोवीस वर्ष देशसेवा करून पंजाबमध्ये असेल, जास्तीत जास्त वेळ पंजाबमध्ये केला, शिपाई म्हणून भरती झाला आणि हवालदार म्हणून त्या आता निवृत्त झालेले आहेत. असे हे आपले श्री हिरकुडे साहेब यांचा मी पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, कारण हे यांना बघून आम्हाला प्रेरणा मिळते की आम्हालाही काहीतरी करायला पाहिजे, समाजासाठी करायला पाहिजे, देशासाठी करायला पाहिजे. हे कायम तो आमच्या समोर आता इथं राहणार आहे, त्यामुळे हे आम्हाला कायम आठवत राहील की आपण देशसेवा का देशसेवा देशासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हा जर करत असेल तर आपण का नाही, आपण पण समाजासाठी काय करायला पाहिजे. असंच कार्य आमच्या हातून घडत राहो. याच्या पुढच्या वाटचालीसाठी यांच्या ज्या सुविधा पत्नी आहेत यांनी पण बरेच कष्ट केलंय, कारण एकटं राहणं पुण्यामध्ये सारख्या सिटी असेल, इथं असेल, आपल्या गावात असेल, इथं आमच्या गावात असेल, बरेच वर्ष त्यांनी मुलांसकट लहान मुलांसकट बरेच कष्ट केले. आणि मी खास करून प्रथम परत सलाम करतो त्यांच्या आई वडिलांना की त्यांनी यांच्यासाठी जे काम केलंय, कारण आम्ही बघत होतो नाना आणि काकी त्यांना कोणतंही काम काम आणि घर एवढंच त्यांना माहित होतं. आपली दोन मुलं आहेत, शिकायचं आहे आणि हे करत असताना छोटूसाठी कायम पाठिंबा म्हणून मला आठवण लागेल आमचा मंडळाचा कार्यकर्ता तन मन अर्पण काम करणार जर कोण कार्य असेल तर त्याचा भाऊ उमेश हिरकुडे, कारण उमेश प्रत्येक वेळा भावाच्या पाठीमागं असं भक्कमपणे उभारला, त्यामुळेच त्याला पण हे काम एवढं सोपं सोपं झालं. कारण तू जा आर्मीमध्ये, मी घर सांभाळतो, मी बघतो, आई वडिलांनी बघतो, सगळं माझं मी बघतो, तू काही काळजी करू नकोस. त्याच्या पण पुढे जाऊन उमेशनं सर्व जबाबदारी आपली घेतली आणि आमच्या मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला कायम सोबत सोबत घेतलं की छोटो इथं काम करत, इथं इथं आता पोस्टिंग झालंय, छोटो आता येणार आहे परत. त्यामुळं आम्हालाही आमच्यातला घरातलाच एक सैनिक म्हणून काय आपलं काम करतो असं वाटलं. मी त्या उमेश हिरकुडांना खास करून आभार व्यक्त करतो की त्यांनी यांना एवढा जोर मोठा पाठिंबा दिला. असंच आपल्या भागातील सर्वांना तरुणांना मी विनंती करतो की आपण याचं यांची प्रेरणा घेऊन आपण देशसेवेसाठी प्रयत्न करावेत आणि आर्मीमध्ये भरती होण्यासाठी आपले आपलं योगदान द्यावं.